आनंद झाला शिरोड्यांच्या घरी पुत्र रत्न जन्माला आला. मिठाई पेढे वाटूया चला, जो बाळा जो जो रे जो. मिठाई पेढे वाटूया चला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी माऊली बोले, पुत्र रत्न हे ओटीत आले. आई होऊन धन्य मी झाले, जो बाळा जो जो रे जो. आई होऊन धन्य मी झाले, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोले जन्मदाता, तान्ह्या बाळाच्या धरुणी आता. भाग्यवान मी जाहलो पिता, जो बाळा जो जो रे जो. भाग्यवान मी जाहलो पिता, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी जमला मेळा, आजी आजोबा झाले तर गोळा. लाडक्या नाताचा लागला लळा, जो बाळा जो जो रे जो. लाडक्या नाताचा लागला लळा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी जीवती पूजली, विडा नैवेद्य पणती लावली. राजकुमाराची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. राजकुमाराची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी बाळाची आत्या आतुर झाली बाळा भेटाया. घेऊन आली वाळ्या मनगट्या, जो बाळा जो जो रे जो. घेऊन आली वाळ्या मनगट्या, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी मावशी आली, झबले टोपरे खेळणी आणली. भाच्याला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो. भाच्याला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी मामा मामींना टकमक पाहे नवा पाहुणा. जावाई आमचा भारी देखणा, जो बाळा जो जो रे जो. जा जावाई आमचा भारी देखणा, जो बाळा जो जो रे जो.
व्हिडिओ काढताय ना रे.
दहाव्या दिवशी आणला पाळणा, पाळण्यावर झुलतो खेळणा. खेळणा पाहून बाळ झोपेना, जो बाळा जो जो रे जो. खेळणा पाहून बाळ झोपेना, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारसे करू, टिळा काजळ टोपरे घालू. सजल्या पाळणी बाळणी जाऊ, जो बाळा जो जो रे जो. सजल्या सजल्या पाळणी बाळणी जाऊ, जो बाळा जो जो रे जो.